रुशब राशी गोड बातमी मिळणार सगळी दुःख संपणार दीर्घ प्रतीक्षेनंतर आनंदाचा क्षण आला नमस्कार लाईफ प्रेडिक्टर या युट्यूब चॅनल वर आपले सहर्ष स्वागत ऋषभ राशीच्या मित्रांनो कधी कधी असं होत ना की आयुष्य जणू एखाद्याला थांबलेल्या घड्याळासारखं वाटतं काळ पुढे सरकतोय पण तुमचं नशीब मात्र जागेवरच थांबले प्रत्येक दिवस एक संघर्ष बनतो मनात प्रश्न कधी संपणार ही परीक्षा आकाशाकडे बघताना मनातून एकच हाक हे देव अजून किती वाट बघायची पण लक्षात ठेवा विश्व कधीही उशीर करत नाही ते फक्त योग्य क्षणाची वाट बघतं आणि तो क्षण आता तुमच्या दिशेने चालू लागला आहे वृषभ राशीच्या आयुष्यात दीर्घ प्रतीक्षेचा काळ संपत आहे ज्यांनी गेल्या काही महिन्यात दुःख नुकसान गैरसमज आणि अपमान सहन केला त्यांना आता मिळणार आहे त्या सगळ्यांचं उत्तर आणि ती आहे गोड बातमी तुमच्या भाग्यचक्रात असा बदल होत आहे जो तुमचं आयुष्यच उलथवून टाकेल पण या वेळेस सकारात्मकतेने होणार आहे ही वेळ आहे प्रकाशाच्या पुनरागमनाची ही वेळ आहे आनंदाच्या क्षणांची तर मित्रांनो तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरुवात करूया पण आधी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे गेल्या काही काळात तुम्ही अनेक परीक्षा दिल्या कधी विश्वासघात कधी आर्थिक संकट तर कधी स्वतःच्या लोकांनी साथ सोडली पण या सर्व संघर्षामागे एक गुड अर्थ दडलेला होता विश्व तुम्हाला घडवत होतं तयार करत होतं त्या गोड बातमीसाठी जी आता तुमच्या दारी उभी आहे गुरु शुक्र आणि चंद्र यांची शुभ संगती तुमचं राशीच्या आकाशात एक दैवी प्रकाश उगवतोय आता तुमचा काळ आलाय ज्या गोष्टी तुम्ही हरवल्यात असं वाटत होतं त्या परत मिळतील ज्या स्वप्नांना तुम्ही अशक्य समजलात ती साकार होतील हे केवळ नशीब नाही तर तुमच्या आत्म्याने मागितलेलं फळ आहे ऋषभ राशीच्या या प्रवासात अंधारानंतरचा हा पहिला किरण आहे ही, ही गोड बातमी केवळ एक प्रसंग नाही तर नव्या जीवनाची सुरुवात आहे तर चला आज जाणून घेऊया नेमकी कोणती गोड बातमी तुमचं भाग्य बदलणार आहे आणि सगळी दुःख संकट अडथळे कशा प्रकारे संपणार आहे एकदाच ऋषभ राशीच्या या दीर्घ प्रवासात तुम्ही जे सहन केलं ते कोणालाही सहन करणं शक्य नव्हतं तुमच्या चेहऱ्यावर हसू असलं तरी मनात वादळ होत अश्रू आणि आत खोलवर एकच प्रश्न माझही काही चांगलं होईल का विश्वाने प्रत्येक वेदनेतून तुम्हाला काही शिकवलं कधी संयम कधी क्षमा कधी आत्मविश्वास आणि आता या सर्व अनुभवांचं रूपांतर होणार आहे यशात आणि आनंदात या काळात तुमचं भाग्य पुनर्जन्म घेत आहे ज्या अंधारात तुम्ही हरवला होता त्या अंधारातून आता प्रकाशाचा मार्ग उगवतोय गुरुची कृपा आणि शुक्राचा आशीर्वाद तुमच्या राशीत नवा अध्याय सुरू करत आहे हे संकेत आहेत की तुमचं कर्म आता फळ देणार आहे अचानक एखादी बातमी मिळेल ज्यामुळे मनात आनंदाचे आश्रू येतील ती, ती गोड बातमी कदाचित तुमच्या कारकिर्दीशी नोकरीशी प्रेमाशी किंवा घरातील एखाद्या दीर्घकाळाच्या अडचणीशी संबंधित असेल हे योगायोग नाही हा तुमच्या आत्म्याने मागितलेला योग आहे तुम्हाला कदाचित अजून विश्वास बसणार नाही पण पुढचे काही दिवस असे असतील जिथे विश्व तुमच्या बाजूने उभं राहील अडकलेली कामं सहज पूर्ण होतील लोकांचा दृष्टिकोन तुमच्याबद्दल बदलू लागेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवायला शिकाल ऋषभ राशी म्हणजे स्थिरता मेहनत आणि निष्ठा तुम्ही जे पेरलं ते आता उगवणार आहे पण यावेळेस फळ सोन्यासारखं गोड असेल गेल्या काही वर्षात ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं ज्यांनी तुमच्या शांततेचा गैरफायदा घेतला ते आता तुमच्या तेजात हरवून जातील या काळात विश्व तुम्हाला सांगतंय आता घाबरू नकोस मी तुझ्यासोबत आहे ही आहे तुझ्या यशाची सुरुवात तुझ्या भाग्याचा पुनर्जन्माची सुरुवात आता पाहूया हे शुभ परिवर्तन तुमच्या आर्थिक कौटुंबिक आणि वैयक्तिक आयुष्याला कसं बदलणार आहे ग्रहस्थितीतील शुभ परिवर्तन विश्वातील प्रत्येक ग्रहाची चाल ही एक गूढ भाषा आहे आणि आज ती भाषा फक्त एकच गोष्ट सांगते वृषभ राशी आता तुझं भाग्य जाग होते गेल्या काही महिन्यांपासून तुमच्या राशीवर राहुकेतूचं सावट होत यामुळे मानसिक तणाव निर्णयांमधील गोंधळ आणि अनिश्चितता वाढली होती पण आता ती सावली हळूहळू दूर होते गुरु आणि शुक्र हे दोन शुभग्रह एकत्र येऊन तुमच्या आयुष्याच्या आकाशात शुभ योग निर्माण करत आहे हे संयोजन म्हणजे नशिबाचा सिसेट जे काही अडकलेलं होतं ते आता मुक्त होणार आहे शुक्र हा तुमचा अधिपती ग्रह प्रेम सौंदर्य आणि संपन्नतेचा कारक गुरु म्हणजे ज्ञान यश आणि दैविक रूपेचं प्रतीक हे दोघे जेव्हा एकत्र येतात तेव्हा लक्ष्मी योग निर्माण होतो हा संयोग सांगतोय ऋषभ राशीच्या जातकांना आता आर्थिक स्थैर्य नाती आणि नवी ओळख मिळणार आहे जे पूर्वी अडथळा वाटत होते ते आता तुमच्या प्रगतीची पायरी बनतील या काळात काही जणांना अचानक एखाद्या शुभ बातमीचा संदेश येईल कदाचित बढती नवी नोकरी घरात लग्न किंवा मूल जन्माची आनंद वार्ता हे योगायोग नाही हे ग्रहांनी ठरवलेलं दैवी टायमिंग आहे शुक्र सांगतोय जिथे तू दुःख पाहिलंस तिथे आता सुखाचं फुल उमलणार आहे गुरु सांगतोय तुझ्या प्रयत्नांना आता फळ मिळणार आहे वृषभ राशीच्या जातकांसाठी ही वेळ कर्मयोगाचा परतावा आहे तुम्ही जे पेरलं ते आता फलणार आहे हा काळ आहे तुमच्या मेहनतीचं फळ मिळण्याचा आणि मनातील शंका मिटण्याचा विश्व आता तुमच्या बाजूने बोलते नशीब तुमच्यासाठी दरवाजे उघडते तुम्हाला फक्त एक पाऊल पुढे टाकायचं आहे ग्रह सांगतात आता काहीही अशक्य नाही जे तुम्ही हरवलं असं समजलात ते पुन्हा तुमचं आता होणार आहे म्हणूनच लक्षात ठेवा प्रत्येक संकटानंतर नवा अध्याय सुरू होतो आता हा अध्याय तुमचा आहे तुमच्या भाग्याचा तुमच्या विजयाचा आर्थिक आणि कौटुंबिक स्थैर्याचा काळ राशीच्या मित्रांनो तुमच्या जीवनात ज्या गोष्टी गेल्या काही काळापासून थांबल्या होत्या त्या आता हळूहळू सुरळीत होऊ लागतील ज्या कामात तुम्ही मनापासून मेहनत घेतली पण फळ मिळालं नाही ते आता फुलणार आहे आर्थिक दृष्ट्या हा काळ स्थैर्याचा आणि पुनर्जन्माचा आहे तुमचं राशी चक्र सांगतय आता हातातलं नशीब जाग होते ज्या लोकांनी कर्ज जबाबदाऱ्या किंवा आर्थिक ताण सहन केला त्यांना आता मिळणार आहे सुटकेचा श्वास पैशाचा ओघ हळूहळू सुरू होईल अडकलेले व्यवहार पूर्ण होतील आणि ज्याच्यावर तुम्ही विश्वास गमावला होता त्या कामात आता अनपेक्षित यश मिळेल गुरुचा आशीर्वाद ऋषभ राशीला धनयोग देतोय याचा अर्थ मेहनतीचे योग्य मोबदले नवी कमाईची संधी आणि आर्थिक सुरक्षिततेचा दरवाजा उघडतोय एखादी छोटी गुंतवणूक किंवा जुने प्रकल्प पुन्हा सुरू करून यश मिळू मोठ्या पण लक्षात ठेवा हा काळ केवळ पैसा मिळवण्याचा नाही तर मनःशांती मिळवण्याचा आहे घरात काही दिवसांपासून असलेली अस्वस्थता वडीलधाऱ्यांशी ताणलेले संबंध किंवा जोडीदाराशी निर्माण झालेला तणाव हे सर्व आता हळूहळू मिटत चाललं आहे ज्यांच्याशी संवाद तुटला होता ते पुन्हा तुमच्याशी संपर्क करतील घरात आनंद स्नेह आणि समाधान लोकांमध्ये एक विशेष गुण आहे ते शांत राहतात पण जेव्हा बोलतात तेव्हा हृदयाला भिडत हा काळ तुम्हाला तुमचं हे सामर्थ्य पुन्हा दाखवण्याची संधी देत आहे कुटुंबात तुम्ही मध्यवर्ती भूमिका निभावाल तुमचं मत ऐकलं जाईल आणि निर्णयांमध्ये तुम्हाला महत्व दिलं जाईल तुमच्या उपस्थितीत घरात स्थैर्य आनंद आणि प्रेमाची भावना यामुळे निर्माण होईल काहींसाठी या काळात घर खरेदी वाहन घेणे किंवा नव्या नोकरीत प्रवेश करण्याचे योग आहेत ज्यांची जुनी योजना थांबली होती ती आता पुढे सरकेल आर्थिक लाभासोबतच मनाला दिलासा देणारे बदल होणार आहे विश्व सांगतय आता तुझ्या परिश्रमाचं सोनं होणार आहे पण या काळात एक गोष्ट लक्षात ठेवा जमिनीवर राहा नम्र राहा कारण जितकं शांत राहाल तितकं विश्व तुम्हाला जास्त देईल हा काळ केवळ भाग्याचा नाही तर आत्मिक शांतीचा आणि कौटुंबिक एकतेचा आहे वृषभ राशीच्या आयुष्यात आता घर पैसा आणि मनशांती हे तीनही घटक एकत्र येत आहेत हेच ते त्रिसूत्री संयोजन जे आयुष्याला नव्या मार्गावर नेणार आहे म्हणूनच या क्षणांपासून स्वतःला सांगा मी योग्य आहे माझं भाग्य मला हाक देते आणि विश्वास ठेवा ही वेळ तुम्हाला केवळ सुख देणार नाही तर आयुष्याची दिशा बदलणार आहे आता पुढे पाहूया या बदलांचा परिणाम नाते संबंधांवर आणि प्रेमजीवनावर कसा होणार आहे कारण पुढचा काळ सांगतोय प्रेम पुन्हा फुलणार आहे आणि नाती पुन्हा जुळणार आहे नात्यांमध्ये गोडवा आणि समाधान वृषभ राशीच्या मित्रांनो कधी कधी आयुष्य शांत असतं पण मन मात्र रिकामं वाटतं आपल्याजवळ सगळं असतं घर काम पैसा पण एखाद्या व्यक्तीची कमी मनाला सतावत राहते हा काळ त्या रिकामेपणाला भरून काढणार आहे तुमच्या नात्यांमध्ये आता गोडवा प्रेम आणि संवाद पुन्हा फुलणार आहे गेल्या काही महिन्यांपासून अनेक ऋषभ राशीच्या लोकांच्या नात्यांमध्ये गैरसमज तुटलेला विश्वास आणि भावनिक अंतर निर्माण झालं होतं काहींनी तर मनापासून हार मानली होती पण विश्व सांगते थांब अजून सगळं संपलेलं नाही ग्रहस्थिती आता नात्यांना पुन्हा जोडण्यासाठी साथ देत आहे शुक्र जो प्रेमाचा अधिपती आहे तो आता तुमच्या राशीत तेजाने प्रकाशमान होत आहे याचा अर्थ जिथे नातं तुटलं होतं तिथे संवाद परत सुरू होईल तुमच्या जोडीदाराकडून एखादा संदेश फोन किंवा अनपेक्षित भेट ही छोटी गोष्ट तुमचं मन पुन्हा आनंदाने भरून टाकेल तुम्हाला कळेल की प्रेम कधीच संपत नाही ते फक्त थोडा वेळ शांत होत हा काळ तुम्हाला शिकवतोय क्षमा करा आणि पुढे चला कारण क्षमा हीच नव्या नात्यांची सुरुवात असते ज्यांना अजून प्रेम सापडलं नाही त्यांच्यासाठीही या काळात नवा परिचय नवं नातं किंवा नवीन बंध तयार होण्याचे योग आहे हे नातं वेगळं असेल स्थिर प्रामाणिक आणि आत्म्याला भिडणार तुमच्या जीवनात अशी व्यक्ती येईल जी तुम्हाला समजून घेईल ऐकेल आणि तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करेल ऋषभ राशीच्या लोकांचा स्वभावच असतो प्रेमात ते पूर्णपणे झोकून देतात ते एकदा नातं जोडलं की त्याला मनापासून निभावतात पण अनेक वेळा याच भावनांचा गैरफायदा घेतला गेला यावेळेस मात्र विश्व सांगते आता तुझं प्रेम ओळखणारं मन तुला भेटणार आहे हे नातं तुला फक्त साथ नाही देणार तर तुला स्वतःशी पुन्हा जोडणार आहे कुटुंबियासोबतचे ताणही आता कमी होतील घरात आनंदाचे प्रसंग स्नेहभोजन किंवा एखादी छोटी कौटुंबिक यात्रा ही सगळी ऊर्जा पुन्हा एक नेल ज्यांनी आतापर्यंत स्वतःला एकटं समजलं त्यांना आता, आता जाणवेल मी एकटा नाही विश्व तुमचं आयुष्य पुन्हा प्रेमाने सजवायला निघालं आहे ही, ही वेळ आहे कृतज्ञतेची ज्यांनी तुम्हाला दुखावलं त्यांना माफ करा ज्यांनी साथ दिली त्यांचे आभार माना कारण हा काळ तुमच्या मनात पुन्हा प्रेम शांतता आणि समाधान निर्माण करणारा आहे जिथे एकदा अश्रू होते तिथे आता हसू उमलणार आहे आणि जिथे तुटलेलं नातं होतं तिथे आता नवा आरंभ होणार आहे चला तर मग आता पुढे पाहूया या शुभकाळाचा शेवटचा आणि सर्वात प्रेरणादायी आत्मविश्वास आणि नव्या सुरुवातीचा काळ कारण आता फक्त प्रेमच नाही तर तुमचं संपूर्ण जीवन पुन्हा उंच भरारी घेणार आहे ऋषभ राशीच्या मित्रांनो हा काळ केवळ बदलांचा नाही तर पुनर्जन्माचा आहे तुम्ही ज्या वेदना सहन केल्या ज्या संघर्षातून गेला त्या सगळ्यांचं रूपांतर आता शक्तीमध्ये होणार आहे विश्व सांगतंय आता तुला कोणाचंही प्रमाणपत्र नको तू पुरेसा आहे तू सक्षम आहेस आणि तूच तुझं नशीब आता घडवणार आहेस गेल्या काळात तुम्ही अनेकदा स्वतःवर शंका घेतली मी करू शकेन का माझं नशीब खरंच माझ्या बाजूला आहे का पण आता तो विचार थांबवायची वेळ आली आहे कारण या काळात गुरु आणि सूर्य तुमच्या आत्मविश्वासाला तेज देत आहे तुमचं मन नव्या ऊर्जेने भरून जाईल तुमच्या शब्दांना वजन येईल आणि तुमच्या निर्णयांमध्ये दैवी मार्गदर्शन असेल हा काळ तुम्हाला सांगतो आता वेळ आली आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची ज्या गोष्टी तुम्हाला शक्य वाटत होत्या त्या आता तुमच्या समोर शक्यतेच्या रूपात उभ्या राहतील तुमचं नाव पुन्हा उंचावेल लोक पुन्हा तुमच्याकडे आदराने पाहतील ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली ते आता तुमचं उदाहरण देतील कारण ही वेळ आहे तुमचं मन तुमचं ध्येय आणि तुमचं भाग्य हे तिन्ही एकत्र येण्याची तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता येईल निर्णय स्पष्ट होतील आणि तुम्हाला जाणवेल मी आता थांबणार नाही प्रत्येक नवीन दिवस एक नवं पान तुमच्यासाठी आता घेऊन येईल ज्यात तुमचं नाव तुमचं यश आणि तुमचा तेजस्वी भविष्याचा काळ लिहिलेला असेल वृषभ राशी म्हणजे स्थैर्य मेहनत आणि संयम आणि हाच तुमचा सर्वात मोठा शस्त्र आहे यावेळेस तुम्ही जे काही कराल ते दीर्घकाळ आता टिकणार आहे हा काळ केवळ बदलाचा नाही तर आयुष्याचा पुनर्निर्माण करण्याचा काळ आहे जर तुम्ही एखाद्या स्वप्नासाठी लढत असाल तर हा काळ तुम्हाला त्याचं फळ देईल ज्या मार्गावर अंधार होता तिथे आता तुम्हाला प्रकाश दिसेल विश्व तुमच्यासाठी नवी दार उघडतय पण तुम्हाला त्यातून चालत धैर्य दाखवावं लागेल आणि लक्षात ठेवा तुमच्या आत्म्यात असलेली शक्ती कोणत्याही ग्रहापेक्षा जास्त बलवान नाही आता मागे पाहू नका ज्या गोष्टी तुमच्या जीवनात गेल्या त्या त्याच्या वेळेवर गेल्या आता भविष्य तुमच्याकडे पाहतय आणि ते विचारतय तू तयार आहेस का तुझ्या नव्या सुरुवातीसाठी हा काळ आहे नव्या पहाटेचा नव्या प्रवासाचा आणि नव्या ओळखीचा वृषभ राशीच्या मित्रांनो विश्व सांगतय आता तुझं नशीब थांबलेलं नाही ते धावतय तुझ्याकडे तर उठून उभे राहा स्वतःवर विश्वास ठेवा आणि मनात म्हणा माझा काळ आलाय प्रिय ऋषभराशीच्या मित्रांनो तुमचा प्रवास दुःखातून सुरू झाला होता पण शेवट प्रकाशात विजयात आणि आत्मविश्वासात होत आहे हे दिवस तुम्हाला सांगत आहेत जग बदललं काळ बदलला पण तू अजून उभा आहेस आणि आता नशिबाने ही तुमच्या समोर हात जोडले आहेत तुम्ही ज्या गोष्टींसाठी वर्षानुवर्ष प्रार्थना केली ज्या स्वप्नांसाठी रात्री झोप हरवली त्या स्वप्नांचा दरवाजा आता उघडतोय विश्व सांगतय आता तुझी वेळ आली थांबू नकोस मागे वळून पाहू नकोस या काळात तुम्हाला मिळणारी गोड बातमी ती फक्त एक आनंद नाही ती तुमच्या संयमाचं आणि कर्माचं फळ आहे तुम्ही जे सहन केलं ते व्यर्थ गेलं नाही आता त्या प्रत्येक अश्रूचं रूपांतर हास्यात यशात आणि शांततेत होणार आहे मित्रांनो एक लक्षात ठेवा तुमच्या राशीचं चिन्ह ऋषभ म्हणजे स्थैर्य जिद्द आणि विश्वास ही तीन गोष्ट तुम्हाला कुठल्याही संकटातून वर काढतात म्हणून जे काही तुमच्यासमोर येईल ते स्वीकारा कारण प्रत्येक आव्हानात तुमच्या विजयाचं बी दडलं आहे आजपासून एक गोष्ट मनात कोरून ठेवा मी अडचणींनी बनलोय म्हणून मी अटळ आहे विश्व तुमच्या पाठीशी आहे देव तुमच्यासोबत आहे आणि वेळ आता आहे तुमच्या बाजूने जर ही भविष्यवाणी तुमच्या मनाला भिडली असेल तर तुम्हाला वाटत असेल की हे शब्द तुमच्यासाठीच होते तर या व्हिडिओला एक लाईक द्या आणि कमेंट करा वृषभ राशीचा काळ सुरू झाला आहे चॅनल सबस्क्राईब करा तोपर्यंत लक्षात ठेवा विश्व तुमच्यावर प्रेम करतं आणि तुमचं नशीब तुमच्याकडे धावतं तुमच्या जीवनात प्रेम समृद्धी आणि प्रकाश असतो तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासासाठी व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहा जेणेकरून शनिदेवाची कृपा तुमच्या जीवनावर सदैव राहील आणि हो हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा आणि आपल्या आवडत्या राशी भविष्य चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला अशाच सत्य आणि ज्योतिषशास्त्रानुसार माहिती मिळत राहील धन्यवाद जय शनिदेव श्री स्वामी समर्थ ओम श शनिचराय नमः